नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खातच राहावीशी वाटणारी चवदार अशी डबल बीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता बऱ्याच ठिकाणी डबल बीच्या शेंगा ह्या माहीत नसतात, पण पुणे जिल्हा म्हटलं की डबल बी पावटा ह्या शेंगा माहीतच असतात आणि थंडीमध्ये ह्या शेंगा आवर्जून बाजारामध्ये येतात. तर बघा, इथे मी अर्धा किलो शेंगा घेतलेला आहे आणि ते अशा पद्धतीने सोलून त्याचे दाणे काढून घेतलेले आहे. अशा पद्धतीने दाणे असतात, भाजी अतिशय चविष्ट अशी तयार होते. आता हे दाणे आपल्याला स्वच्छ धुवून कुकरला शिजवून घ्यायचे आहे. एक शिट्टीमध्ये छान असे हे दाणे शिजले जातात. तर चला आपण हे दाणे आता शिजवून घेऊ. डबल बीच्या भाजीसाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. इथे 2 चमचे तीळ घेतलेले आहे, 2 चमचे खोबरं घेतलेलं आहे, 1 चमचा धणे घेतलेला आहे, मुठभर कोथिंबीर, 9 ते 10 लसूण पाकळ्या. तर इथे तीळ, खोबरं आणि धणे हे मी भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी 2 ते 3 चमचे मी इथे पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. बारीक अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. खूप असं पटकन तयार होतं आणि पाणी घातल्यामुळे काय होतं, जे धणे आहे ते सुद्धा छान असे बारीक होतात. तर आता गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे तेल. इथे मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त करू शकता. आता या तेलामध्ये आपल्याला जिरं आणि मोहरी घालायची आहे. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, छान असे हे आपल्याला फुलवून घ्यायचे आहे. आता जिरं मोहरी छान फुललेलं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा इथे घरगुती काळा मसाला, 1 चमचा घरगुती लाल तिखट आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तरी आपण आधी भाजून घेतलेलं आहे धणे, तीळ आणि खोबरं हे भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे फारसा वेळ लागत नाही. आता यामध्येच आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
अतिशय करायला सोपी भाजी आहे. तुम्हाला जर यामध्ये अजून वेगळे मसाले वापरायचे असेल ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. याआधी सुद्धा मी डबल बीची भाजी बनवलेली आहे, जी लग्न समारंभामध्ये बनवली जाते, ती सुद्धा अतिशय सुंदर झालेली. तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ माझ्या चॅनलला बघू शकता. अजूनपर्यंत तुम्ही जर नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर आपल्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे आपण जे दाणे कुकरला शिजवून घेतले, अतिशय सुंदर असे शिजलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये हे दाणे घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. आता यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे आणि पाणी घालताना हे गरमच पाणी घालायचं, त्यामुळे काय होतं की तरी छान येते, शिजण्याची प्रोसेस चालू असते आणि चवही छान लागते. साधारण इथे मी 1 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटे शिजवून घेऊ. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता या उकळीमध्येच आपल्याला घालायचं आहे इथे 2 चमचे दाण्यांचा कूट. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. मिक्स करून घेतलेला आहे आणि पुन्हा आपण 4 ते 5 मिनिटांसाठी हे शिजवून घेऊ. तर 5 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता भाजीचा वास अतिशय सुंदर घरभर दरवळतोय आणि भाजीचा तुम्ही पातळ घट्ट पाहू शकता. आता ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता, डब्याला सुद्धा नेऊ शकता. एवढी सुंदर भाजी ही होते की आठवड्यातून 3 ते 4 वेळा तुम्ही ही भाजी नक्की बनवाल. करायला अतिशय सोपी आहे. तर अशा सोप्या पद्धतीची ही डबल बीची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि जेव्हा बनवाल तेव्हा मला तुमचा अभिप्राय नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.